जेवण काय बरोबर नाही, काय मजा नाही येते. जेवण काय बरोबर नाही, काय टेस्टच नाही जेवणाला. अ जरा काहीतरी स्वीट घेता का? स्वीट? हा भाजी लय तिखट आहे ना, <laughs> काही टेस्टच नाही राव जेवणाला. त्याच्या आईला चांदीच्या ताटात जेवायला वाढले, कमीत कमी सोन्याचं ताट तरी जेवायला द्यायला पाहिजे ना. इथं तो अंबानी डायमंडचा वाटप करतोय, त्यापेक्षा त्या अंबानीच्या पोराच्या भंडाऱ्याला जेवायला गेलो असतो तर परवडला असतो राव. ए सोन्या, तू तरी मोदक वाढ के राव. हा नऊच मोदक वाढले तू. हा कमीत कमी अकरा मोदक तरी वाढा एका वेळेस. ए काय मजाच नाही, व्यवस्थाच नाही इथं नीट. काय तर म्हणे स्वतःच्या हाताने जेवायचं, कमीत कमी भरवायला तरी कोण तर पाहिजे ना. मी एन्जॉयच करत नाही जेवण, जेवण एन्जॉयच होत नाही माझा. जेवता जेवता माझा एन्जॉयच होत नाही, मला गुजबम्सच येत नाही जेवता जेवता. काय मजाच नाही जेवणात. पुरी गेले आ त्याच्या आईला जेवल्या जेवल्या गॅसेस व्हायला लागले, अजीर्ण व्हायला लागलं जेवल्या जेवल्या. जेवण काय बरोबर नाही इथलं, जेवल्या जेवल्या गॅसेस सुटायला लागले तर. ए सोने, इथलं संडास कुठे आहे रे? अच्छा मागे आहे का? आलोच मी, जरा जाऊन येतो, तोचपर्यंत दुसरी पंगत मांडून ठेव. आता मोकळं झाल्यावर परत एकदा जेवायला लागणच ना. जेवण काय बरोबर नाही राव, गॅसेस झाले राव, जेवण काय बरोबर नाही. दुसरी पंगत लगेच मांडून ठेव. हा आणि स्वीट काहीतरी वेगळं ठेव आता. जेवण काय बरोबर नाही.